विद्यावाणी कम्युनिटी रेडिओ केंद्र प्रस्तुत करत आहे कार्यक्रम मालिका ओवी गाऊ विज्ञानाची. लेखक डॉक्टर Pandit Vidyasagar. अभिवाचन आणि संकल्पना विस्तार करत आहेत डॉक्टर दीप्ती सिधये.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर दीप्ती सिधये. मी विज्ञान शिकवते आणि विज्ञान प्रसाराचं कामही करते. या विज्ञान प्रसाराच्या अंतर्गत आपण विद्यावाणीवर एक अनोखा कार्यक्रम करत आहोत. SRTM युनिव्हर्सिटीचे माजी कुलगुरू आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील माजी प्राध्यापक डॉक्टर Pandit Vidyasagar यांनी लिहिलेल्या ओवी गाऊ विज्ञानाची या पुस्तकाचा आस्वाद आपण घेणार आहोत. या पुस्तकात सरांनी ओवीच्या स्वरूपात विज्ञानाच्या संकल्पना समजावल्या आहेत. ओवी गाऊ विज्ञानाची या श्राव्य मालिकेत तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकणार आहोत शास्त्रज्ञ डॉक्टर वेंकटरामन यांच्याविषयी. त्यांचं जन्मवर्ष आहे इसवी सन 1952. सुरुवातीला ऐकूयात काही ओव्या. पेशींच्या कार्याकरिता प्रथिनांची असे आवश्यकता, प्रणाली त्यांच्या निर्मिती करता पेशींमध्ये स्थित असे. प्रणालीचे कार्य कसे चाले, प्रथिन कसे तयार झाले, घटक कोणते सहभागी झाले, याचा शोध आवश्यक. पेशी केंद्रातून माहिती मिळाली, ती पेशी द्रवामाजी आली, प्रथिनामध्ये कशी परावर्तित झाली, गुपित याचे उकलेना. वेंकटरामन करी संशोधन, रायबोझोमवर लक्ष ठेवून, रचना प्रतिपादिली संपूर्ण, नोबेल प्राप्त होतसे. आंतरविद्या शाखेचा पुरस्कार, असे संशोधनाचे सार, पेशी प्रक्रियांचे द्वार उघडले सहजीच. आता ऐकूयात या ओव्यांचा माहितीपर विस्तार. डॉक्टर वेंकटरमन यांचा जन्म तामिळनाडूमधील चिदंबरम येथे झाला. त्यांची आई राजलक्ष्मी आणि वडील रामकृष्णन हे दोघेही संशोधक होते. त्यांनी 1971 साली बडोद्याच्या सयाजीराव विद्यापीठातून भौतिकशास्त्र या विषयात BScची पदवी प्राप्त केली.
त्यानंतर ओहायो विद्यापीठाची भौतिकशास्त्रातील PhD प्राप्त केली. त्यानंतर त्यांना जीवशास्त्राच्या अभ्यासात गोडी उत्पन्न झाली. त्यासाठी त्यांनी सॅन डिएगो येथील कॅलिफोर्निया विद्यापीठात 2 वर्षे जीवशास्त्राचा अभ्यास केला. नंतर त्यांनी जीवशास्त्रातील संशोधनाला सुरुवात केली. येल विद्यापीठात त्यांनी रायबोझोम या पेशीमधील घटकाशी संबंधित संशोधन केले. या विषयाशी संबंधित संशोधन ब्रुकहावन National लॅबोरेटरीमध्ये सतत 12 वर्षे त्यांनी केले. त्यानंतर त्यांना उटा विद्यापीठामध्ये प्राध्यापकाचे पद मिळाले. सध्या ते केम्ब्रिज, इंग्लंड येथे कार्यरत आहेत. त्यांनी केलेले प्रथिन निर्मितीशी संबंधित संशोधन खूपच महत्त्वाचे आहे. या कार्यामध्ये रायबोझोम या घटकाचे महत्त्व त्यांनी दाखवून दिले. यासाठी त्यांनी या घटकांच्या रचनेचा अभ्यास केला. प्रथिने तयार होताना त्यामध्ये सातत्य कसे राहते याचा उलगडा त्यांनी केलेल्या संशोधनामुळे होऊ शकला. डॉक्टर वेंकटरमण यांना थॉमस स्टिट्स आणि अदा योनाथ यांच्या समवेत 2010चे नोबेल पारितोषिक देण्यात आले. श्रोते हो, ओवी गाऊ विज्ञानाची या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकलं नोबेल विजेते शास्त्रज्ञ डॉक्टर वेंकटरमण यांच्याविषयी. ओव्यांचे गायन आणि ओव्यांचा माहितीपर विस्तार केला होता डॉक्टर दीप्ती सिधये यांनी. धन्यवाद.